नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT त्या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी, या लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये मिळणार. उद्यापासून सर्वांना खुशखबर. सतरा सप्टेंबर बुधवार काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT त्या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि सर्वांसाठी महत्त्वाची बातमी. राज्यात गेल्या काही दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. या पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे. अनेक ठिकाणची पिके पाण्याखाली गेली आहेत. अशातच आता सरकारने शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय घेतला आहे. कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी एक मोठी घोषणा केली आहे. शेतकऱ्यांनी खचून न जाता धैर्याने या परिस्थितीचा सामना करावा. राज्य सरकार आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे, असं भरणे यांनी म्हटलं आहे. ऑगस्ट महिन्यात झालेल्या अतिवृष्टीनंतर काही जिल्ह्यातले पंचनामे पूर्ण होऊन शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात आली आहे. उर्वरित क्षेत्रांच्या पंचनाम्यांचे काम युद्धपातळीवर सुरू असून लवकरच नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक मदत करण्यासाठी शासन स्तरावर उपाययोजना सुरू आहेत, अशी माहिती कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी दिव्यांग निवृत्ती वेतन योजनांमधील सर्व दिव्यांग लाभार्थींसाठी राज्य सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. त्यानुसार त्या लाभार्थींना आता दरमहा पंधराशे रुपये ऐवजी राज्यातील दिव्यांग कल्याण संघटना लोकप्रतिनिधींच्या मागणीनुसार राज्याच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने त्यांच्याकडील दिव्यांग लाभार्थींच्या लाभात एक हजार रुपये वाढ केली आहे. काही वर्षांपूर्वी हा लाभ एक हजार रुपयापर्यंतच होता. त्यात पाचशे रुपयांची वाढ करण्यात आली होती. मात्र तेवढ्या तुटपुंज्या रकमेत चाळीस टक्क्यांपेक्षा जास्त दिव्यांग असलेल्यांचा उदरनिर्वाह भागत नव्हता. त्यानंतरची सर्वात मोठी आणि लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्रात मध्य प्रदेश राज्य शासनाच्या धर्तीवर गेल्या वर्षी एक महत्त्वाकांक्षी योजना सुरू झाली. मुख्यमंत्री माझी ladakibahin योजना असे याच्या योजनेचे नाव आहे. या अंतर्गत पात्र ठरणाऱ्या महिलांना दरमहा पंधराशे रुपयांचा लाभ दिला जातोय. या योजनेमुळे गेल्या वर्षी झालेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला मोठे यश मिळाले.
हेच यश पाहून देशभरातील विविध राज्यांमध्ये सुद्धा वेगवेगळ्या नावाने ही योजना राबवली जात आहे. हरियाणा सरकारने सुद्धा महाराष्ट्रातील लाडकी बहीण योजनेच्या धर्तीवर लाडो लक्ष्मी योजना सुरू केली आहे. दरम्यान हरियाणा राज्यातील महिलांसाठी सुरू करण्यात आलेल्या याच लाडो लक्ष्मी योजनेसंदर्भात एक नवीन माहिती समोर आली आहे. राज्याचे सामाजिक न्याय व सक्षमीकरण मंत्री कृष्णा बेदी यांनी लाडो लक्ष्मी योजनेच्या पात्र लाभार्थींना दरमहा एकवीसशे रुपये दिले जातील अशी माहिती दिली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. सर्वोच्च न्यायालयाने एक सप्टेंबरला दिलेल्या निर्णयानुसार बावन्न वर्षापर्यंत वय असलेल्या शालेय शिक्षकांना आता दोन वर्षात टी ई टी परीक्षा उत्तीर्ण व्हावे लागणार आहे. फेब्रुवारी दोन हजार तेरा पूर्वीच्या नियुक्ती झालेल्या इयत्ता पहिली ते आठवीच्या वर्गाला अध्यापन करणाऱ्या शिक्षकांना ही टी ई टी द्यावी लागणार आहे. राज्य शासनाने या संदर्भात पुनर्विचार याचिका दाखल केलेली नाही आणि न्यायालयाच्या आदेशानुसार शिक्षकांनी टी ई टी उत्तीर्ण करावी असेही पत्र काढलेले नाही. त्यामुळे उतारवयातील शिक्षकांची चिंता वाढली आहे.